सकाळी साडेपाच वाजताचा हा व्ह्यू आहे. अतिशय सुंदर असं झाडांना मस्तच लायटिंग लावलेली, कारण की तिथे लग्न होतं. मी मॉर्निंग वॉकला गेलेली, तिकडून येताना गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि मग आल्यावर कांद्याचा पराठा केला, कारण की मी लाँग व्हिडिओमध्ये बऱ्याचदा कांद्याचा पराठा दाखवलेला आहे, म्हणून यावेळेस दाखवला नाही. त्याच्यासोबत मस्तच हेल्दी तिळीची चटणी, नंतर वरण लावून घेतलं आणि बाजूला कणिक मळून ठेवली होती. कणिक वरण वगैरेची तयारी केली तोपर्यंत ना कणिकही मुरून जाते, छान पोळ्या होतात. नंतर ना म्हणजे स्वयंपाक करताना छोटी मोठी कामं करून घेतली की आपला बऱ्यापैकी वेळ वाचत असतो. तसंच मी ना मोठ्या बरणीमध्ये डाळ जास्त होती म्हणून मग मी छोट्या बरणीमध्ये काढून घेतली आणि त्या बरण्या लगेच पुसून घेतल्या आणि ठेवून दिल्या. नंतर पोळ्या करून घेतल्या आणि लगेच मी ना भाजीचीही तयारी केली. मी सकाळी उठून सगळ्यात आधी ना तूप बनवलं होतं, तर अतिशय सुंदर असं मस्तच रवेदार तूप झालेलं आहे. आणि मग फ्लावरची भाजी बनवायची होती, ती अशा पद्धती.